हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चिकन सुक्कं. तर इथे बघू शकता मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि मी ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर अर्धा किलो चिकनमध्ये जास्त बसत नाही, त्यामुळे एकच लेग पीस ठेवलेला आहे आणि बाकी सगळे छोटे छोटे पीस करून घेतलेत. तर आता आपण हे मॅरिनेट करूया. तर इथे बघा मी एक चमचाभर हळद त्याच्यामध्ये टाकते, एक चमचाभर मीठ आणि आता अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. ही हिरवी दिसते कारण तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त कोथिंबीर ॲड केल्या म्हणून, बाकी काही नाही आहे. अद्रक लसूणच पेस्ट आहे आणि ही मी घरी बनवलेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बाहेरची घेऊ शकता. आता हे आपण दहा पंधरा मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण आपल्या इकडे वाटण किंवा मसाला म्हणू शकता रेडी करून घेऊ. तर इथे बघा, इथे मी मसाल्यासाठी काय काय घेतलं आहे. तर इथे दोन इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दहा बारा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन मोठे कांदे आहेत. हा बघा एक सुका खोबऱ्याचा तुकडा आहे, कोथिंबीर, तीळ, जीर आणि इथे थोडे खडे मसाले घेतलेत. खडे मसाले म्हणजे दोन तीन लाल मिरच्या आहेत सुक्यावाल्या, छोटी इलायची वगैरे, जयपत्री, काळे मिरे, लवंग वगैरे असे काही खडे मसाले. ह्याच्यातील जर काही खडे मसाले तुमच्याकडे नसतील, स्किप केले तरीही चालतील, पण जेवढे असतील तेवढे तरी घ्या, कारण खडे मसाल्यामुळे आपल्या चिकनला जे आहे ते खूप छान अशी चव स्वाद येतो. तर इथे बघा आपण मिक्स करून आता ह्याचं वाटण करणार. तर हे दोन जे अद्रक लसूण आणि कोथिंबीर आहे त्याचं एक वाटण, तीळ जीर आणि खडे मसाले आहेत त्याचं एक वाटण आणि बाकी कांदा आणि खोबऱ्याचं एक वाटण. तर इथे बघा मी कढई ठेवली. आता आपण त्याच्यामध्ये हे सुके मसाले घालून त्याला भाजायचं आहे, कारण तीळ जिरं आणि जे आपले खडे मसाले आहेत ते एकत्र भाजले तरी चालतील, कारण ते एकत्र व्यवस्थित भाजले जातात. जास्त करपू नका, नाहीतर जो मसाल्याला चव अशी करपट येईल आणि चिकनलाही चव तुमच्या करपट लागेल. त्यामुळं थोडंसंच गरम करा, फक्त बारीक होण्यापुरतं. आणि त्याच्यानंतर बघा इथे मी एक जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला दोन कांदे आणि जे खोबरं आपण घेतलेलं होतं सुकंवालं ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुमची जर क्वांटिटी कमी असेल किंवा तुम्ही जर चिकनमध्ये कमी मसाला प्रेफर करत असाल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी क्वांटिटीचा मसाला बनवला तरीही चालेल. तर इथे बघा मी सुकं खोबरं एकदम असं काळं असं होईपर्यंत भाजून घेतलं आहे आणि ते आता कांदा पण भाजून घेणार आहे. जेव्हा तुम्ही कांदे भाजाल तेव्हा त्याला मधून असे सुरीने कापा, म्हणजे ते व्यवस्थित आतपर्यंत भाजले जातील. तर हे बघा आता इथं आपलं भाजूनही झालेलं आहे आणि तोपर्यंत आपले मसाले गार पण झालेले आहेत. तर आपण हे आता बारीक करून घेऊ. तर बघा इथे मी जे पहिल्यांदा सुक्या मसाल्याचं वाटण वेगळं करून घेतलेलं आहे ते मी जास्त बारीक केलेलं नाही, थोडं थोडं जाडच असं ठेवलेलं आहे, कारण त्याची एक आपलं जे मसाला आहे ना तो एकदम म्हणजे छान चव येते लागते. आणि हे जे आपण कांदा आणि खोबऱ्याचं वेगळं वाटण करणार आहोत. तर हे बघा मात्र इथे लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा हे वाटण करताय तेव्हा ह्याच्यामध्ये कांद्यामुळे तर पाणी असतंच, पण तुम्ही थोडं थोडं पाणी असं घालत ह्याची मात्र पेस्ट तुम्ही एकदम अशी बारीक करून घ्या. आणि ह्याची पेस्ट पण जास्त पण बारीक करू नका, कारण जास्त बारीक केलं तर जास्त पाणी होईल मसाल्यामध्ये. आणि एक ट्रिक सांगते, जेव्हा तुम्ही हा मसाला बनवताय त्याच्यामध्ये एक थोडे तुमच्याकडे असतील तर घाला, काही गरज नाही आहे, पण एक चार पाच किंवा पाच सहा बदाम घातले तर तुमच्या चिकनला एवढी भन्नाट चव येईल ना की तुम्ही बोटं चाटत राहाल. नाहीतर तुमच्या घरातले असतील ना तर तुम्हाला विचारतील की म्हणजे कोणता मसाला वापरला वगैरे, तर नक्की ट्राय करा ती. आणि इथे काय आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवणार आहे याची. तर ही बघा, ही आपली म्हणजे आपला सगळा मसाला आता रेडी आहे. तर हे आपण इथे तीन प्रकारचं वाटण बनवलेलं आहे. आणि आता आपण हे वाटण झाल्यानंतर आपण आपलं चिकन बनवायला सुरुवात करूया. तर इथं जस्ट बघा तुम्ही, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे आपलं काळं वाटण म्हणजे कांदा आणि खोबऱ्याचं, आणि इकडं आपलं सुका मसाल्याचं वाटण, असं आपण तीन प्रकारचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ह्यापैकी कोई काही गोष्टी नसतील तर तुम्ही स्किप करू शकता किंवा तुमच्यावरती डिपेंड आहे. तर इथे बघा, आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल इथं तुम्हाला जास्त म्हणजे असं नाही, पण शेवटी आता चिकन बनवतोय म्हटल्यावर एक चार पाच चमचे, आणि तुम्ही जास्त घातलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. आणि एक वाटी बारीक चिरलेला आपण कांदा ह्याच्यामध्ये घातला आहे. तो कांदा थोडा थोडा असा लालसर झाला की आपण आता जे चिकन आपण मॅरिनेट करायला सगळ्यात आधी ठेवलेलं होतं ते आता जवळजवळ एक पंधरा वीस मिनिटानंतर आपलं मॅरिनेट झालेलं आहे. कारण आपला पूर्ण मसाला होईपर्यंत आपलं चिकन व्यवस्थित मॅरिनेशन होतं आहे. तर हे बघा, आपण मस्तपैकी त्या कांद्यात व्यवस्थित परतवलं की ह्याला एक आपण पाच मिनिटासाठी हाय फ्लेमवरती ठेवायचं आहे. टेन्शन घेऊ नका, हाय फ्लेमवरती जरी पाच मिनिटासाठी ठेवलं तरी तुमचं चिकन खालून लागणार नाही आहे. कारण चिकन हा असा पदार्थ आहे की तो तुम्ही म्हणजे वाफ काढायला ठेवल्यानंतर तो पाणी सोडतो. तर इथे बघा की आपल्या चिकनने किती छान पाणी सोडलेलं आहे आणि आपण तेल पण बऱ्या प्रमाणात घातलेलं आहे, त्यामुळे तेलही दिसतंय. तर या स्टेजला एक पाच मिनिटानंतर आपण आता जे मसाले बनवले होते ते घालूया. इथे मी तो बनवलेला सुका मसाला दोन चमचे घातलेला आहे. आणि आता जे आपण काळं वाटण केलं होतं ते इथे जवळजवळ तीन तीन ते चार चमचे घालणार आहे. कारण चिकन आता शेवटी चिकन आहे म्हटल्यावर चिकनला ग्रेव्ही तर हवी, त्याशिवाय म्हणजे खायला तर मजा नाही आहे. त्यामुळं हे बघा आपण वाटण घातलेलं आहे. आणि अद्रक लसूण पेस्ट काय आपण आधीच हे केली होती, त्यामुळं नाही म्हणजे नंतर काय जास्त वेगळी अशी घालायची गरज नाही आहे. पण तुम्ही कितपत ग्रेव्ही म्हणजे खात असाल त्याच्यावरती डिपेंड आहे तुम्ही किती मसाला घालताय. पण एक आहे की चिकनला जास्त काही चव अशी नसते. तर इथं आपण परत लो फ्लेमवरती एक पाच मिनटं आपण त्याला असंच वाफलायला ठेवायचं आहे. तर इथे बघा एक पाच मिनटानंतर किती छान आपल्या मसाल्यानं तेल सोडलेलं आहे. कारण सांगायची गोष्ट अशी आहे की चिकन आजकालचं जे चिकन आहे त्याला एवढी पहिल्यासारखी चवच राहिलेली नाही आहे, त्यामुळे आपण जो मसाला बनवतो ना त्याची चव पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरते. सो आपण मसाला कसा बनवतो आहे त्याच्यावरती आपल्या चिकनची चव डिपेंड आहे. तर इथे बघा, इथे आता ह्या स्टेजला मी त्याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तर आम्ही जरा जास्त कोल्हापूरकर तिखट खातो, त्यामुळे याच्यामध्ये मी जवळजवळ तीन चमचे तिखट घातलेलं आहे. थोडीशी हळद घातलेली आहे, कारण पहिल्यांदा पण आपण मॅरिनेट करताना हळद आणि मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे तुम्ही हळद आणि मीठ घालताना मात्र लक्षात ठेवूनच घाला, नाहीतर जास्त होईल. आणि इथे मी एव्हरेस्टचा चिकन मसाला यूज करणार आहे, कारण ह्याने खूप छान तुमच्या चिकनला चव येणार आहे. जास्त नाही वापरायचा, एकच चमचा वापरायचा आहे, कारण आपण बाकीही भरपूर मसाले वापरलेले आहेत त्यामुळं. आता ह्या स्टेजला तुम्ही आता परत एकदा झाकण ठेवून लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. तुम्हाला ह्या स्टेजला वाटेल की ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे, काय नाही आहे, तर चिकन लागेल करपेल, पण नाही, चिकन हे पाणी सोडतं किंवा आपण त्याच्यामध्ये जो मसाला घातलेला आहे तो पाणी सोडायला म्हणजे पाणी किंवा तेल सोडायला सुरुवात करतो. खास करून आपण जे सुकं खोबरं घातलेलं आहे ना त्यामुळे आपल्या चिकनला खूप छान असं तेल सुटल्यासारखं होतं. तरीही तुम्हाला असं वाटलं की हे खूप सुकं सुकं होतं तर असं थोडंसं पाणी घालू शकता, किंवा चिकन जर तुम्हाला वाटलं की अजूनही कच्चं आहे तर तुम्ही यात थोडंसं नकळत पाणी घाला, कारण आपल्याला पूर्ण चिकन हे त्या चिकनने सोडलेल्या पाण्यावरती आणि तेलावरती शिजवून घ्यायचं आहे. खरी चव तर ह्यामुळेच या चिकनमध्ये येणार आहे. तर आता बघा, थोडंसं पाणी घातल्यानंतर तुम्ही तसंच ठेवा एक पाच मिनटं लो फ्लेमवर आणि बघू शकताय तुम्ही, वा किती छान त्याला कट आलेला आहे. आणि म्हणजे ह्या क्षणी जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्की ह्या क्षणी असं वाटू शकतं की अरे वा किती छान चिकन झालेलं आहे आणि आत्ताच खायला बसू की काय असं तुम्हाला वाटू शकतं. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. दिसताना जेवढं छान दिसत आहे तेवढीच त्याची चवही छान तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला खरंच असं वाटेल की किती छान म्हणजे चव त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि लास्ट एंडिंगला आपण भरपूर अशी कोथिंबीर घातली की आपलं चिकन सुक्का रेडी आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.